जय संताजी. नमस्कार. मी देवेंद्र पुरुषोत्तम अडचुले, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, दर्यापूर, तसेच सदस्य, Rajya Teli Samaj Samanvay Samiti, अकोला. Rajya Teli Samaj Samanvay समितीद्वारे यावर्षीसुद्धा मोफत वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर मेळावा हा तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. अ, मेळाव्याचे स्थळ हे प्रमिलाताई ओक हॉल, बसस्टँडजवळ, अकोला येथे आहे. आपण आपला बायोडाटा खाली दिलेल्या नंबरवरती देऊ शकता. हा मेळावा पूर्णपणे मोफत ठेवण्यात आलेला आहे. सदर मेळावा हा जी आयोजन समिती आहे त्यांच्याद्वारे समाज बांधवांकरिता म्हणून एक मोफत ठेवण्यात आलेला आहे. या मेळाव्याचा लाभ जास्तीत जास्त लोकांना मिळावा याकरिता विवाहयोग्य मुलामुलींनी तसेच त्यांच्या पालकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय संताजी.